आम्ही आशीर्वाद घेऊनच सुरुवात करतो. बाबांचा आशीर्वाद सगळ्यात पहिला घेतो, त्यानंतरच आम्ही प्रॅक्टिसची सुरुवात करतो. आम्ही दरवर्षी तसंच असते आमचं. पहिलं बाबांचं दर्शन घेतो, नंतर शनी शिंगणापूर की आम्ही अक्षरशः आमचे सगळे खेळाडू अ, खाली झोपून रडत होते. म्हणजे एवढं आनंद अश्रू बोलतात ना, ते आम्ही त्या दिवशी पाहिले. प्रत्येक खेळाडूच्या डोळ्यात अश्रू, प्रश्नच नाही, पण प्रत्येक खेळाडूच्या डोळ्यात एक आनंद अश्रू होता दहा थर लागल्यानंतर. ते आमचं स्वप्न होतं, ते आम्ही यावर्षी पूर्ण केलं.
मुंबईतील जोगेश्वरी येथे गेल्या सव्वीस वर्षांपासून गोविंदा पथकाच्या माध्यमातून आपले निर्विवाद अधिराज्य गाजवणाऱ्या जय जवान गोविंदा पथकानं दरवर्षी दहीहंडी उत्सवात एकापेक्षा एक उंच थर लावत नवनवीन विक्रम आपल्या नावे केले. मात्र ह्या वर्षी तब्बल दहा थर लावत त्यांनी गेल्या अनेक वर्षांचं स्वप्न पूर्ण केलं आणि आपले स्वप्न आज प्रत्यक्षात उतरल्यानंतर जय जवान गोविंदा पथकानं शिर्डीत येत श्री साईबाबांचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी शिर्डीतील संजय अप्पा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या स्वराज्य सेनेच्या गोविंदा पथकाने त्यांच्या समवेत श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेत चर्चा केली व त्यांचा श्री साईबाबांची शाल देत सत्कार केलाय. याप्रसंगी आपल्या भावना व्यक्त करताना जय जवान गोविंदा पथका पथकातील प्रमुखांनी सांगितले की आम्ही दहीहंडी उत्सवासाठी थर लावण्याचा सराव मे महिन्यापासून सुरू करत मोठी मेहनत घेत असतो. त्याचप्रमाणे आम्ही दहीहंडीच्या आधी शिर्डीत बाबांचं दर्शन घेऊन जात असतो. या यशस्वीरित्या दहीहंडी उत्सवाचा आनंद घेऊन पुन्हा बाबांचं दर्शन घेत असतो. आमचे गेल्या अनेक वर्षांपासून दहा थर लावण्याचं स्वप्न होतं आणि ह्या वर्षी बाबांच्या कृपेनं पूर्ण झालं, याचा मनस्वी मोठा आनंद असून जेव्हा हे दहा थर रचून सलामी दिली आणि पुन्हा सुखरूप सगळे खाली उतरलो तेव्हा अक्षरशः जमिनीवर झोपून आम्ही सगळे आनंदानं रडत होतो. अतिशय भावनिक हा क्षण होता आणि आमच्या सर्वांच्या प्रामाणिक मेहनतीचा हा विजय होता, असं म्हणत स्वराज्य सेनेच्या गोविंदा पथकाचे कौतुक यावेळी जय जवान गोविंदा पथकाच्या वतीनं करण्यात आलं व पुढील वर्षीच्या दहीहंडी उत्सवात आणखी मोठे थर लावण्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
मुळात आमचा सराव चालू ज्या जय जवान गोविंदा पथकाचा जेव्हा सराव चालू होतो त्या सरावाच्या पूर्वीच आम्ही आमच्या बाबांच्या दर्शनाला येत असतो आणि तिथून मग आमचं अ, पुढचे दर्शन असतात. चालू वर्षी गोकुळाष्टमीला आम्ही जे दहा थराचे तीन वेळा प्रयत्न केला त्याचा आनंद गगनात मावेनासा आहे आणि आम्ही ठरलेल्या बोलल्याप्रमाणे आम्ही आमच्या बाबांच्या दर्शनाला शिर्डीमध्ये दाखल झालो, दर्शन घेतलं, खूप आनंद झाला. स्वराज्य अ, सेना जे शिर्डी शहरमध्ये एक अ, गोविंदा पथक आहे त्यातले सगळेच पदाधिकारी यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. त्यांच्या माध्यमातूनच आम्हाला आज बाबांचं दर्शन म्हणजे उत्तमरित्या म्हणजे आमच्या भविष्यात आम्ही असं दर्शन घेतलं नव्हतं, ते दर्शन आम्हाला त्यांच्या माध्यमातून मिळालं. आमचे अ, मित्र आहेत अ, विवेक शेलार साहेब, त्यांनी आमच्या अ, धनंजय भाऊंना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही हे चांगलं दर्शन मिळालं, त्यामुळे आम्ही त्यांचे देखील आभार मानतो. स्वराज्य सेनेचे कार्यकर्त्यांनी चालू वर्षी शिर्डी शहरमध्ये जे काही सहा थर लावले ते वाखाणण्याजोगे आहे. मुळात विषयात कमी मुलांमध्ये देखील ते चांगले थर रचत आहेत. आता निश्चितच त्यांना भविष्यात पुढे सात थर लावण्यासाठी जय जवान गोविंदा पथकाचा नेहमी पाठिंबा त्यांच्यासोबत राहणार आहे. जय जवान गोविंदा पथकाने दोन हजार दहा सालीच पहिल्यांदा दहा थराचा प्रयत्न केलेला, परंतु काही टेक्निकल अभावामुळे आम्हाला पुढे जाता येत नव्हतं. पण मागच्या सहा वर्षामध्ये पुन्हा आम्ही तो जोमाने का लागलो थरासाठी आणि लास्ट इयरला साडेनऊ थराचा प्रयत्न उकलेला होता. तो चालू वर्षी दोन हजार पंचवीसच्या काळात आम्ही तो पूर्ण केलेला आहे आणि सलग तीन वेळा आम्ही हे दहा थर रचलेले आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून मी त्यांचे देखील आभार मानेन की चालू वर्षी प्रत्येक गोविंद पथकांसाठी जो काय विमा योजना आखलेली होती त्याचा लाभ बऱ्याच गोविंद पथकांना मिळाला आणि एक सक्षम गोविंदा म्हणून राज्य सरकारने जे पाऊल उचललं त्याचे राज्य सरकारचे देखील आम्ही आभार मानतो. आणि येणाऱ्या भविष्यकाळात राज्य सरकारने जर असंच प्रत्येक गोविंदा पथकांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहिले तर निश्चितच आपला हा उत्सव, हा सण चांगला टिकून राहणार आहे आणि भविष्यात त्या माध्यमातूनच एक सर्वोत्कृष्ट चांगले खेळाडू नवीन प्लॅटफॉर्मवर खेळण्यासाठी सज्ज राहतील.
पहिली गोष्ट म्हणजे असं की आता आज आम्ही दहा थर लावतोय, पण सुरुवातीला आम्ही देखील हे असेच होतो. आम्ही देखील अशाच प्रकारे मुलं जमवून हळूहळू हळू अ, हे असे थरापर्यंत पोहोचलोय. पहिले आम्ही सहा थरापासून सुरुवात केली. सरांनी आमच्या जे सुरुवात केली ती एक पंधरा पोरांमध्ये सुरुवात केलेली आणि आज आम्ही बघून आम्हाला खूप आनंद होतोय की ह्यांच्या डोळ्यात आणि ह्यांच्या ह्याच्यामध्ये जे दहीहंडीसाठी जे स्वराज्य सेना हे जे आहे त्यांच्या ते डोळ्यात आणि त्यांचे जे त्यांची जी हे आहे त्याच्या ऊर्जा आहे त्याच्यामध्ये ते असं वाटते की पुढच्या वर्षी लोक नक्कीच सात थर लावणार, कारण की त्यांनी ज्या प्रकारे आम्हाला भेटले आहेत आणि ज्या प्रकारे आमच्याशी ते बोलतायत त्या प्रकारे असं वाट खरंच वाटतंय की त्यांना खूप जि- जिद्द आहे, जिद्दी आहेत ते लोक, पण ते लोक पुढच्या वर्षी नक्कीच सात थर लावणार. आमची जवळजवळ अ, मे महिन्यापासून आमची ही सुरुवात झालेली आहे. आमचा व्यायाम घेतला जातो सगळ्या मुलांचा. प्रत्येक मुलगा संध्याकाळी आठ साडेआठ वाजल्यापासून ते जवळजवळ साडे दहा अकरा वाजेपर्यंत व्यायाम करतो. जवळजवळ तीन मे पासून हा व्यायाम चालू आहे आमचा आणि प्रॅक्टिस सुरू व्हायच्या अगोदर पण आमचा एक प्रॉपर वॉर्मअप घेतात सर. त्यानंतरच जर प्रॅक्टि वॉर्मअप जर व्यायाम करत असेल तर त्याला थरात उभा करत नाही सर. तर व्यायाम महत्वाचा सगळ्यात आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्यायामच आहे आणि जिद्द तर त्यांच्यात दिसतेच आहे आणि इच्छा पण खूप आहे त्यांची. तर फक्त त्याच्याबरोबर आता या जिद्दी आणि याच्याबरोबर जर त्याला व्यायाम जुळला आणि वेळ दिला, जे तुम्ही पंधरा वीस दिवस करताय ते तुम्ही एक दीड दोन महिने करा तर ते उत्तम होईल. बस एवढंच सांगतो.
अ, सर्वप्रथम खरंच सांगतो, तुमचे खूप खूप आभार सगळ्यांचे, आमच्या सगळ्या टीम कडनं, की आम्हाला साई बाबांचं दर्शन हे कधीच एवढ्या वर्षात एवढं व्यवस्थित आणि एवढं चांगलं दर्शन झालं नव्हतं. त्यासाठी thank you. म्हणजे सगळ्यांना खूप खूप आभार. खूप बरं वाटलं. आणि आम्ही जे बोललेलो की आम्ही दहा थर लागल्यानंतर पहिले आम्ही बाबांच्या दर्शनाला डोकं टेकवणार, त्यासाठी आम्ही सरांबरोबर सगळे सरांनी आज त्यांची टीम घेऊन आज बाबांच्या दर्शनाला आम्ही आलो.
म्हणजे काय त्याचं?
दहा थर म्हणजे आमचं स्वप्न होतं. दहा थर म्हणजे स्वप्नपूर्ती होती आमची आणि आज ती पूर्ण झाली आहे. आम्ही ज्या ज्या वर्षी नऊ थर चढून उतरवले त्या दिवशीच आम्ही ठरवलं की आम्ही दहा थर लावणार. ते आम्ही ह्या वर्षी दहा थर लावून दाखवले. शकत नाही, कारण की आम्ही अक्षरशः आमचे सगळे खेळाडू अ, खाली झोपून रडत होते. म्हणजे एवढं आनंद अश्रू बोलतात ना, ते आम्ही त्या दिवशी पाहिले. प्रत्येक खेळाडूच्या डोळ्यात अश्रू होते. सरांच्या तर होतेच, प्रश्नच नाही, पण प्रत्येक खेळाडूच्या डोळ्यात एक आनंद अश्रू होता दहा थर लागल्यानंतर. ते आमचं स्वप्न होतं, ते आम्ही यावर्षी पूर्ण केलं. आम्ही आशीर्वाद घेऊनच सुरुवात करतो. बाबांचा आशीर्वाद सगळ्यात पहिला घेतो, त्यानंतरच आम्ही प्रॅक्टिसची सुरुवात करतो. आम्ही दरवर्षी तसंच असते आमचं. पहिलं बाबांचं दर्शन घेतो, नंतर शनी शिंगणापूर करतो, नंतर अष्टविनायक करतो, त्यानंतरच आम्ही प्रॅक्टिसचा नारळ फोडतो. आमचं हे दोन हजार चार पासून हे चालू आहे.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड, आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर खुशखबर खुशखबर, साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.